तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत झी मराठीवरील लोकप्रिय मालिका पारू. तर पारू या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांना आपलंसं केलं. आता या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर पारू मालिकेतील आदित्य त्याचे प्रेम पारूसमोर कधी व्यक्त करणार याची प्रेक्षक वर्ग वाट बघत होते. आता प्रेक्षकांची प्रतीक्षा संपली आहे. अनेक दिवसापासून प्रेक्षकांना पारू व आदित्य कधी एकत्र येणार याची उत्सुकता होती. तर झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर पारू मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर आणला आहे. या प्रोमोमधील आदित्य व पारू यांच्यामधील गोड काही हलके फुलके क्षण पाहायला मिळत आहे. तर त्याबरोबरच आदित्यचा आवाजही ऐकायला येतो. तो म्हणतो की पारू, तुझ्याबरोबरचा प्रत्येक क्षण आयुष्य फुलून गेला. तू मला सावरताना प्रेमाचा अर्थ सांगून गेला. समोर होतीस पण ओठांनी शब्दांना बाण घातला. आज मात्र मनातल्या भावना तुझ्या प्रेमासाठी आतुर झाल्या आहेत. या व्हिडिओमध्ये आदित्य व पारू यांच्यातील वेगवेगळ्या ठिकाणावरील क्षण आपल्याला पाहायला मिळतात. तर हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने सुरू होतोय पारू व आदित्यचा प्रेमाचा प्रवास असं कॅप्शन दिलं आहे. तर तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पारू या मालिकेत दाखवल्याप्रमाणे किर्लोस्करांच्या कंपनीच्या प्रोडक्टवर डोळ्यांचा लोगो आहे. आदित्य त्याच डोळ्यांच्या प्रेमात पडला आहे, पण ते डोळे कोणाचे आहे हे आदित्यला माहिती नव्हतं. अखेर ते डोळे पारूचे आहे हे आदित्यला समजलं आहे. तर ती सुंदर मुलगी पारू आहे हे आदित्यला समजलं आहे. दुसरीकडे आपण पाहतो की पारू आदित्यला नवरा मानते, त्याच्यावर प्रेम करते, किर्लोस्करांची मोठी सून म्हणून सगळे कर्तव्य पार पाडते. तर आता आदित्य पारूसमोर त्याच्या भावना कधी व्यक्त करणार हे पाहायला प्रेक्षक उत्सुक आहेत. याचबरोबर अहिल्यादेवी व पारूचे वडील या सगळ्यांना मान्यता देणार का, मालिकेत पुढे काय होणार हे पाहायला प्रेक्षक उत्सुक आहेत. तर तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मालिका आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.